हे बघा मस्त पाणी वाहतोय.
भेटली भेटली हा ना जपते ना.
हे पिल्लांची आहे दिसतान, ही पिल्ला
रिलीज करायला लागेल. हे काटा पक्का या.
नको नको, दे ती पिल्लांची पोर द्या.
पिल्लांची आहे, ही आपला सोडाची आहे.
पिल्ली पाण्यात टाक.
यो बघ कसला गारला कडक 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 कडक.
एक नंबर.
टेन्शन नाही, टेन्शन नाही, चावल बोललो.
हा, टाक. मंगारी वाटत.
चावली चावली बाबा बाबा बाबा
घे.
कडक हा कडक. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज आपण चाललोत जंगलामध्ये. भरपूर मंडळी आहे, जाम मंडळी आहे जंगलामध्ये. आणि जंगलामध्ये आज असणारे चिंबोऱ्या पकडण्याचा कार्यक्रम. चिंबोऱ्या मोठे काय भेटेल ते भेटेल. अरे म्हणजे आपला पूर्ण गाईड करणार आहे. तुझं नाव काय दाखव इकडे बघ, तोंड बघ, नाव काय तुझा? यश. काय करतो, शाळेत जातोस तू? गुड. चला इथं आपली भरपूर मंडळी आहे मागशी. ते काय तुम्हाला सांगतील काय मला समज नाही. हल्ली त्यांना चिंबोऱ्या सुको दिसायला लागल्या. चला पुढं पुढं जाऊ आपण, तुम्हाला मस्त चिंबोऱ्याच्या भेटीन ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण आलो शेता, या शेता इकडे आहे, ते शेतांच्या ठिकाणी आलोत. आणि ही आपली मंडळी बघणार तुम्ही, भरपूर मंडळी सोबत आहे. आज जितारी सोडून खाऱ्या चिंबोऱ्या सोडून बघ इकडं गोरे चिंबोऱ्यांवर.
दमभर धरू आज.
चला बाबा मोठी मोठी डानका जेवून डेंजर काम आहे.
ही जनावरांसाठी.
अरे घे दादा, हे काय
लय लय माणसं आता जाम.
पाणी बोलू अजून साचलंय नाही. नाही
हा या chimbori आपला भेटायला पाहिजे अशा ठिकाणी.
वाढलं कसं भेटायला
ही बघ, ही बारके बघ, ही बघ, ही बारके बघ, ही दिसली,
पाहिजे.
कोणी घेतली?
ही बघ, ही बघ चालते बघ,
हा
काय
ही बारीक आहे,
बारीक
बाईक दाखव.
ही बघ.
ये हा ये पहिली तर धरू दे. हे गेली ये माझ्या
आता झाली कदूल नाही गवळी पाय का नाही.
बोनी बोनी घे, बोनी घे, बोनी घे.
चिक पाणी नको जाऊ, पाणी नको जाऊ.
नीट बघित चला रे तुम्ही, तिथे चालता.
बघित चला, अख्खा पाण्याचा चिखोल केलाय.
हा हे थांब, हे थांब थांब थांब, डायरेक्ट
हे बघ
थांब रे बाबा, वाईट आहे.
मंगारू
याला गौ भरणी आणा, ये भरणी आणा. गवली काय रे?
ती गेली काय?
अरे ये ये लावत
कासव येऊन मारू नको, मारू नको.
काय आहे? पानशेड आहे का?
भेटली भेटली हा ना जपते ना.
डबका ना डबका.
याला भेटली ती तिथे बाहेर का ती भेटली ती?
थांब, पाण्यानं चावल माझे, पाण्यानं चावायचे.
हे लोकांचं नका काय करू, हे लोकांचं नका.
हे लोकांच्या नको.
हा आपल्याच आहे.
हे बघ कसला रागान धरलाय बघ, कसले कुर्ले आहे बघ, कुर्ले.
ही बेकार.
मस्त पाणी वाहतोय.
इथं फक टाकलं पाहिजे, फगानाची मर मस्ती नाही. हे बघा कती गर्दी बघा ते आपल्या घर जाम गर्दी आहे.
आता उद्या लावलाय तो. थांब थांब थांब.
कमी जण ती
प्रत्येकाला एक एक व्हिडिओ दे बघ.
आवरे जणाई जर एक एक दिली ना एक एक तरी व्हिडिओ होईल ना, चाळीस जणांचा जेवण पण होईल.
संपत आहे दोघांना. हा व्हिडिओ चालू आहे ना?
व्हिडिओ चालू बघ, हे बघ दाखवती बघ, त्याला दाखव, मागं दाखव.
काय एक मस्त आहे ती नाही सोडायला लागल, सोडायची लागल तिला,
अरे पिल्लांचे आहे. पिल्लांच्या इकडे कर जरा. हे बघ हे पिल्लांचे आहे
ए चावली जा.
रिलीज करायला लागल. हे काट्यात पकडा या.
दिसतान, ही पिल्ला
नको रिलीज नको, घे ती पिल्ल्यांची सोड दे.
पिल्लांची आहे, ही आपला सोडाचे आहे.
पिल्ली पाण्याने टाक, पिल्ली म्हणजे अशी पिल्ल्या धर पाण्याने, पाण्याने धर, थांब असे.
पिल्लांचे आहे आपला सोडाचे आहे. पिल्ला सोडली बघ आता.
नको, सोडू दे त्याला, सोडू नको.
नाही सोड पिल्लांची, सोड सोड
सोड सोड सोड तू,
नाही सोडू नको, सोडू नको,
सोड सोड, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पिल्लांची जाऊ दे,
सोड सोड सोड, जाऊ दे.
नाही नाही सोडू नको.
जाऊ दे, चल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, फटिंजरी जाऊ दे, चल पिल्लांची नाही गरज नाही.
नाही जाऊ दे तू, चला.
कोणतो बाप्पा
आता मात्र जबरदस्त जागा, लोकेशन एकदम खतरनाक आलाय.
तरी पण नशा चढा आहे.
आता बघ आहे ना काय? थांब ए, थांब, तू नको उतरू.
जाऊ जाऊ.
भेटली काय रे?
चावली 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 चावली
चा
नाही नाही ए थांब, तू का नाही खतलं होतं?
चावली.
थांब थांब.
थांब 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 थांब, धरू नका, थांबा. हा चावली दे,
चावली चावली बोलत,
अरे ते खदलवू नका रे.
चावली दे का.
मी आज घालू काय?
बेकार चावली.
सोड सोड सोड, थांब थांब थांब,
ए डबा काय मग
अरे हाय इथंच आहे, इथंच.
वरती उरव डायरेक्ट, वरती उरव, वरती उरव.
ते डबे डायरेक्ट टाकेल.
थांबा पहिले ते.
चावली तर चावली, डायरेक्ट धरायची.
थांब, चावतीला इचर जावं जा.
अरे
अरे गेली म्हणून चांगलं थांबा जरा, खदलवू नका. ती बघ ती बघ ती बघ भेटली.
ती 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 तिकडं तिकडं
मिळली मिळली वाटतं दादाला, मिळली दादाला मिळली.
याचे चावली
कुर्ले आहे कुर्ले.
जायला घे काहीतरी बघ अशी चावली.
ही बघ, याचे चावली उठली वल.
बघला बघला कोण नाही यार, काही दिसत नाही.
चला काम झाला, काम पच्चीस तुझे पैसे.
हा आपण डायरेक्ट धरतो, चावली तर चावली.
भेटली भेटली भेटली.
ए कोण भेटली?
ओढला.
इबा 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 यो शो बादशाह बादशाह म्हणून यो ये ये.
दे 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 दे. ए चावली चावल लवकर दे.
माझे चावल
चल कडक कडक,
लय मेहनत घेतली पोरे असले.
लय लय अपार कष्ट, अपार मेहनत घेताना दिसताना पोरा.
घाबरा थांबा, दिसत जाऊ नका.
ये याई बोरान घातलाय, बोरान या.
सगळ्यांनी काय पण कोण कामाचं नाही.
नुसतं धाव.
थांब बघ, आहे बघ. बरं चालत आहे.
जागा बघताय आणि ही माणसं बघा येऊन थांबली ना खरं. खतरनाक.
भेटला काय? भेटली काय? अरे अण्णा घालवलीस घालवलीस ग तुला.
काही आहे अजून.
गदुल्लाय
ए जाऊ नका, थांबा.
ए थांब थांब थांब, यो उगाच उतरलाय. कोण आहे? थांब जरा, हलू नको.
मोठी आहे ना, थांबा थांबा.
थांबा.
हाय बघ हाय बघ.
हाय बघ, ये बघ, हाय हाय भेट अण्णा, अरे अण्णा बेकार आहे यो.
भेटली काय? हे थांबा थांबा, अरे अण्णा तिकडे नका जाऊ ना.
यो बघ कसला गारला, कडक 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 कडक.
ओ, एक नंबर कसा आहे?
इथं दाखव, इथे दाखव राज राज राज.
बरणी काय आहे? हे बघ.
कडक कडक. हे बघ भारी भेटला बघ, जबरदस्त. ही नुसतीच गर्दी आली आवरी बघताय.
पकडणारे दोन माणसं, आपण फिरणारी दहा माणसं.
तिकडे येऊ गेला
ये मग.
जे याला जे याला जे हे कडक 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 कडक.
ये राक्षस करला आणि राक्षस, हे राक्षस करला.
हे बघ कसली भेटली बघ, ही बघ.
या लवकर पुरत.
हे खदलवू नको, थांब, पूर्ण नको जाऊ, पूर्ण नको जाऊ.
हे थांब, कदलवू नको.
कोण आहे तू?
ही दाखव वरती दाखव, तोंडाकर दाखव तुझे.
अरे तोंड टाकू तोंड.
नका.
वासाल
अरे पोर बघू आम्ही, पोर तुला.
कडक हा कडक आहे.
इकडे नाही ना आपण.
नाही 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 पूर्ण कदा एक वरती वा, वरती वा.
ए, पूर्ण नका जाऊ, पूर्ण नका जाऊ. हे घ्या, हे घ्या.
ए यो पोऱ्या बोलतो वरती वा. कामूच करलाय मात्र आता.
अरे अरे ना ना चावल हा
अरे थांबा थांबा, थांब थांब, मोठा आहे मस्त आहे, कडक काम आहे.
मोठा आहे.
गवळा गवळा शिंगरा गवळी, टेन्शन नाही, टेन्शन नाही.
हे बघ,
हा,
चावल बोललो
चावला धर घे.
बोललो नाही चावल.
सोड चावलाय बघ. काय नाही.
मग तो काही नाही चाव बघलास.
कडक चावला बाई, काही नाही बघला हो तुम्ही. अख्खा जंगल
बारके घर काय अरे ती बारकी दाखवा म्हणून काय रे.
या आसपास जंगलान काय आसपास असेल त्या मग दोन चार किलोमीटर पळाला असेल. आवरा या चिखोल गेला या.
ये बघ बाहेर गेली दुसरी. हे बघ.
आवरी बारीक नको जाऊ सोरती.
सोराच्या पण हिला
हा मग सोराची म्हणजे बारीक सोर तलीन कशा सोराला नेतस?
आयशी सोडू आली सोडू.
सोर अरे तलीन सोराला नेते मोठ्या मोठ्या. ही डायमंड आहे, डायमंड आहे बघ.
हा यो डायमंड आहे बघ.
हा जवाच्या लायकीची आहे.
हा घे तो, घे तो पंचाना दाखव.
हे बघा मस्त कडक कडक.
चावल चावल कनाल तुझी.
नाही.
हे बघ शिकारीला यो बघ, ये धरील कोण खरं.
कोण मीच एकटा होतो मंगारी वाटत.
कबड्डी प्लेअर आहे यो. असं शोधतान ही बघ कसली आहे बघ.
मोठे आहे.
मग घे आता का निघली यांची बाहेर ती.
घे, घे, धर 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 चल.
चावली चावली.
बाबा बाबा बाबा
हे घे.
चावली चावली धर. हे असं काय करू नका बहिणा, बोट तोडील ती.
तू ये काय रोजचा म्हणून माती पकडतो.
चावते बेकार चावते ती.
बेकार जाऊ दे माहिती म्हणून काय नाही झाला बस.
हे बा आवऱ्या गवळ्या हल्ली चिंबोर दिसली बघ
धर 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 तू धर. हा बस मस्त. थांब दुसरी आहे, धर.
आता आलं आलं आलं.
आता मला ठेवायला लागेल.
तुझी बहीण.
हे बहिणा कैशा उड्या टाकता?
हे बघ जागच दोन गवळे, जागच दोन गवळे बघ.
दोन्ही दिल्यान, दोन दिल्यान.
जरा फेरा बघा याच्या शेतान या भेटतीन पक्या.
खेकडा बघ, हे बघ खेकडा बघ असले आहेत.
मधून नसेल तर बरोबर
हे बघ फिरलं, हे शेतान थोडस फिरलं.
किती करतो व्हिडिओ?
बघा सगळे आपले खिलाडी.
तुम खतरों के खिलाडी. चलो
भूत बघा भूत.
पाण्यात
खिलाड्यांची मे
तर चला हे आपला किती
पाणी नाही का
खिलाड्यांची खिलाड्यांची मेहनत बघा.
भेटले दाखवते बघ. कडक हा कडक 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 भेटले
याचा एक पण मिनी नाही पकडला. चल मला.
हे बघा कसलं मोठं मोठं भेटलं बघ. जाम मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत.
हे बघ, यायचं ना.
शॉर्ट ना करत दादा, शॉर्ट टाकायला.
ए
गोरे खारे चिंबोऱ्यानं वशी डायरेक्ट आज गोरे चिंबोऱ्यानं आला बघ.
तुला वेगळा भेटला का?
हे बघ
मला घरी नव्हता होता पालाला, त्याच्या संग नको नेऊ. आता काय बोल. ए ए काटा ए.
हे बघ या आणि चल चल कडक.
मला वाटतं नाही नको, इथे राहा, तुमच्या इथे राहिलं तरी चालेल.
जंतू आज बघताय जंगलात रात्री कसा काम पच्चीस केलाय बघा.
म्हणून त्याला पहिले सोडा, कारण तो आता ना देवाचा
चिंबोऱ्यांची साईज पुन्हा जबरदस्त भेटली.
नाही यांना घेता.
सगळ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या बघा, एकदम जबरदस्त.
हे बघ तल्यात टाक, तल्यात. नाही तर आता जवळ तला असेल तर त्याला पण सोडून येऊ. थांब आता मला एक पकडून दे रे कशी तरी हातात.
कडक कडक
याला. मी मी पकडू काय?
साईज का
आम्हाला लोक राज बघतात.
साईज जबरदस्त भेटली.
कुठे पकडू? आम्हाला दररोज बघता. ए, याला या- याने का?
का यो आपला करंजेकर दादूस राज याचा चॅनल आहे करंजेकर दादूस.
नाही रे, अजून एक आहे बघ. तू तर हाच पुन्हा अजून एक आहे. दुसरा नाही तो.
ए थांब थांब,
एकदा
हे ना माहिती
त्यांना चावलवू नका, ते चिंगऱ्या घालतात.
सर्च नक्की करा करंजेकर दादूसला.
आपला व्हिडिओ तो माझ्या टाकतोय, मीच जाते.
चिंगऱ्या घालतात.
बघा कसल्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या त्याने धैर्याने जबरदस्त एकदम.
आता तू बस, त्याचं झालं ना, तू बस.
मी नाही बसेल, जाऊ दे.
बस.
चला आता चाललो.
हे काय बांबू याला.
मस्त भेटल्या, मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या, जबरदस्त मोठ्या भेटल्या सगळ्या चिंबोऱ्या. जास्त मोठी बनवली नाही कारण का टाईम नाही, ऑलरेडी भरपूर लेट झालो ना मी, त्याच्यामुळे मला जास्त मोठी काय बनवायला भेटली नाही. मला व्हिडिओ कशी वाटली ना, धमाल होती थोडक्यात. म्हणजे आमची या मित्र मित्र आलो आणि थोडक्यात धमाल करण्याचा प्रयत्न केला चिंबोऱ्या पकडून. चला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय.